नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला ढेमसे कसे करायचे, त्याची भाजी कशी करायची ते दाखवत आहे. तर त्या ढेमसेला एक एक ठिकाणी दिलपसंत म्हणतात किंवा एक एक ठिकाणी दिंडे म्हणतात. तर तुमच्या इथे काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. ढेमसेसाठी साहित्य आपण बघत आहोत. ढेमसे एक वाटी घेतलेले आहेत, 2 ढेमसे आहेत ते चिरून घेतलेले आहेत. अर्धा बाऊल कांदा घेतलेला आहे, अर्धा बाऊल टोमॅटो घेतलेला आहे, अर्धा बाऊल कोथिंबीर घेतली आहे, लसूणचे अर्धा पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं अर्धा इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे 1 चमचा, मी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. शेंगदाण्याचा कूट छोटे 3 चमचे घेतलेले आहे, धणे पावडर 1 चमचा घेतले, जिरे पावडर 1 चमचा घेतले, मिरची पावडर 1 चमचा घेतले, हळद अर्धा चमचा घेतले, कांदा लसूण मसाला 2 चमचे घेतलेला आहे. ढेमसे करण्यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेले, त्याच्यात थोडं तेल टाकत आहे. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता हा कांदा घालत आहे. कांदा भाजत आलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता टोमॅटो घालत आहे. कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये मी आता ही लसणाची आलं लसूण पेस्ट घालत आहे. आलं लसूण पेस्टचा सुंदर वास आल्यानंतर हे धनेपूड त्यात घालत आहे, पूड घालत आहे, लाल तिखट त्याच्यामध्ये मी घालत आहे. त्याच्यानंतर हळद मी घेतलेली आहे ती घालत आहे आणि सर्व हलवून घेत आहे. त्याच्यानंतर मी हे लाल तिखट कांदा लसूण मसाला, याला कोल्हापुरी चटणी म्हणतात, ही मी घरी तयार केलेली आहे, ती मी त्यात घालत आहे. हे मसाले सर्व एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे मी मीठ घालत आहे. मी वाटीवर चिरून घेतलेले आहेत त्याचे तुकडे ते घालत आहे. हे संपूर्ण एकजीव झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये आता थोडं पाणी सोडत आहे. आपली आता ढेमच्याची भाजी शिजली का पाहूया. मस्त वास यायला लागलाय, शिजली आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालूया. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट राहिला तो घालूया. तो शेवटीच घालायला, शिजल्यानंतर एकजीव झाल्यावर छान होते.
आपली भाजी तयार आहे. आता मी सर्व करण्यासाठी घेत आहे. तरी ढेमच्याची भाजी मस्त झालेली आहे. तुम्हीही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी केली भाजी, कशी होते. तर तुम्ही याला काय म्हणताय, ढेमचे म्हणता किंवा दिलपसंद म्हणता का दिंडे म्हणता, हे मला कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल भाजी तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. ढेमच्याची भाजी तुम्ही पुऱ्यांबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर माझी भाकरी तयार आहे, या खायला. मस्त ढेमच्याची भाजी.